सुंदर विचार नंबर 1. पैशापेक्षा जास्त महत्त्वाचा असतो तो म्हणजे विश्वास. कारण पैसे उसने घेता येतात, पण विश्वास कुठल्याच किमतीत मिळत नाही. नंबर 2. ज्यांच्याशी बोलताना आनंद दुप्पट होतो आणि दुःख अर्ध होतं, तीच माणसं आपली असतात. बाकी फक्त जग आहे. नंबर 3. प्रवास हा एकट्याने झाला तरी चालेल, परंतु वाट मात्र स्वतःची असली पाहिजे. नंबर 4. कौतुकाचे 100 शब्द आणि अनुभवाची एक ठेच समान असते. नंबर 5. शिक्षणाने जरी निरक्षर असली तरीही जगायचं कसं हे आईच शिकवते. नंबर 6. जे साधं असतं तेच छान असतं, मग ते वागणं असो की जगणं. नंबर 7. जिथं चुकतंय तिथं खरं बोलायची हिंमत ठेवा. जगाला नाही, पण मनाला नक्की समाधान वाटेल. नंबर 8. दीनदुबळ्यांना, गरिबांना कधीही त्रास देऊ नका, कारण तो कोर्टात किंवा कचेरीत जाऊन न्याय मागत नाही, तर तो देवाच्या न्यायालयात जाऊन न्याय मागतो. आणि देव जेव्हा न्याय करतो त्यावेळी तिथे कोणताही पुरावा, साक्षीदार, पाठबळ चालत नाही. नंबर 9. कोणी तुमच्यासाठी दरवाजा बंद करत असेल तर त्याला जाणीव करून द्या की कडी दोन्ही बाजूला असते. नंबर 10. घरातून बाहेर पडायला शिकलं की रस्ते आपोआप मिळतात. नंबर 11. काय हरवले हे बघण्याच्या नादात आपण जे आहे ते पण गमावून देतो, म्हणून जे आहे त्यातच सुख मानायला हवं. नंबर 12. अहंकार आणि संस्कारात एवढाच फरक असतो की अहंकार हा नेहमी इतरांना झुकवण्यात आनंद मानतो, तर संस्कार हा नेहमी स्वतः झुकवून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मिळवतो. नंबर 13. जेव्हा स्वतःचे महत्त्व सांगायची गरज वाटू लागते तेव्हा समजून जा की तुमचे काहीच महत्त्व राहिले नाही. नंबर 14. आशा आणि विश्वास कधीही चुकीचे नसतात, फक्त ते आपल्यावर अवलंबून असतं की आपण आशा कोणाकडून करायची आणि विश्वास कोणावर ठेवायचा. नंबर 15. राग मनात ठेवून गोड बोलणाऱ्या माणसांपेक्षा प्रेम मनात ठेवून रागवणारी माणसं खूप चांगली असतात. नंबर 16. आपण ज्या लोकांना आपलं मानतो तीच लोकं अंतर ठेवून वागायला लागली तर समजून जायचं त्याच्या आयुष्यात आपल्यासाठी काहीच किंमत नाही उरली. नंबर 17. जो समजून घेतो आणि जो समजावून सांगतो यासारखं दुसरं नातं जगात कुठेच नसतं. नंबर 18. खरंच आपण एखाद्या व्यक्तीला नको वाटायला लागलो की मग ते आपल्यात छोट्या छोट्या चुका शोधायला लागतात. नंबर 19. स्वार्थासाठी व कामापुरती जवळ आलेली माणसे काही क्षणात तुटतात, पण विचारांनी व प्रेमाने जुळलेली माणसे आयुष्यभर सोबत राहतात. नंबर 20. जीवनात जर शांतता हवी असेल तर दुसऱ्याशी वाद घालण्यापेक्षा स्वतःला बदलून घ्या, कारण पूर्ण जगात कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चप्पल टाकणं जास्त सोपं आहे. नंबर 21. कधी कधी माणसाला त्याचा प्रामाणिकपणा आणि साधा स्वभाव खूप महागात पडतो. नंबर 22. पैसे दिले की माणसं जुळतात आणि पैसे मागितले की माणसं तुटतात. नंबर 23. बंगल्याची श्रीमंती कधी कोणाच्या कामी येत नाही आणि चाळीत दिलेली वाटी कधी रिकामी परत येत नाही. नंबर 24. आयुष्यात माणसाने कितीही प्रयत्न केले तरीही काही गोष्टी ह्या नशिबानेच मिळतात. नंबर 25. नात्यातील तडजोडीत कुठेतरी पश्चाताप जाणवत असेल तर समजून घ्या की त्या नात्याला एक अदृश्य असा तडा नक्कीच गेला असावा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.